कोणाने गौतमीसाठी आलेला? अजून कोण आलेला? तर आता आपण आता इथे पब्लिकला विचारायला अ, जाऊया की ते कशाला आहेत. तर दादा, तुम्ही इथे कशाला आलायत?
Gautami Patil साठी.
Gautami Patil साठी. तुम्ही? Gautami Patil. तुम्ही? Gautami Patil. तुम्ही? Gautami Patil. तर आज समजलं गर्दी काय आहे. सर्व Gautami Patil ला बघायला आले तिथे. तर मित्रांनो, सुरमईची इथे तुम्ही साईज पाहू शकता आणि त्याचबरोबर इथे मोठेवाले बोंबील पण आहेत. आणि आता सुरमईचा बोंबीलचा दुसरा पीस गेला एक, अजून एक.
ये थर्टी फाइव है, विद पाव फोर्टी है, ये विद पाव थर्टी है और ये विद पाव फोर्टी है और सिंगल पीस थर्टी.
कितने का ये? One fifty. असं घ्यायचं आहे व्हिडिओसाठी. फुटणार फुटणार काय नाही. काय ते? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच भटके परिंदेवर. मित्रांनो, आज आपण आलो आहोत Sahyadri Mahotsav पाहायला charkop कांदिवली येथे. तर अ, खूपच असा भव्य दिव्य हा महोत्सव आहे. आज इथे गौतमीताई पाटील आल्या होत्या, तर त्याच्या डान्ससाठी खूपच पब्लिक जमलेली. दहा रुपये तिकीट होती आज येथे. आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला कोकणचे खाद्यपदार्थ आणि अ, खूप सारे असे गेम्स पाहायला मिळतील. चला मग पाहूया charkop कांदिवलीचा konkan mahotsav.
तर I was just wondering की इथे एवढी गर्दी का जमली, एवढी पब्लिक काय, एवढी तरुण मंडळी काय? अँड then I realise की येथे आज Gautami Patil आली आहे, तर त्यांचा नृत्य बघायला, त्यांची कलाकारी बघायला इथे सर्व ही पब्लिक जमलेली आहे मित्रांनो. आणि इथे गौतमीताई पाटीलला बघायला एवढी गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे Gautami Patil आले आहेत आणि पब्लिक पाहू शकता तुम्ही इथे, क्रेझी, ऑलमोस्ट क्रेझी, किती गर्दी आहे तुम्ही पाहू शकता. बाहेरच गेला. This is just for Gautami Patil.
तुमच्या सोबत मी पण जमा झाले मला वाटतं ना. कुठलं घ्यायचंय मला ते सांगायचं. कुठलं कुठलं घ्यायचंय बाळा? ऐक की, माझ्याकडे पैसे आहेत पण तुझ्या पोटा पोटा प्रे- प्रेमापोटी घेतलंय मी. Okay, thank you, thank you. मी काहीतरी माझ्यासाठी चॉकलेट घेणार. हा, हा, मला हेच पाहिजे. नाही, हे पण पाहिजे, माझ्या भावांचं प्रेम पण पाहिजे ना. <laughs> खरंच सर्वांचं मनापासून आभार. Sahyadri Mahotsav आज इथं आपण सगळे जमा झालो आहोत. सर्व आयोजकांचं मी मनापासून आभार मानते की सनराईज ग्रुप आणि इम्तियाज भाई, मी यांचं मनापासून आभार मानते. Once more, once more, once more. कुठलं गाणं घ्यायचं मला सांगा. पाटलांचा बैलगाडा. हा, डन. ऐक ना, कचकच घे थोडस. इकडे कचकच फरमाईश आहे आणि इकडे पाटलांचा बैलगाडा.
तर आपण इथे पापलेट, बोंबील यांचे पीस पाहू शकता. आपण आलो आहोत श्री समर्थ कोकण हॉटेल येथे. आपण मॅडमना मागाठाणेला पाहिलं होतं, भाईंदरला पाहिलं होतं आणि आज आपण मॅडमच्या स्टॉलला व्हिजिट करूया. हा मला कलेजी पाव एक. तर इथे आता सुरमई बनवली जाते. सुरमई फ्राय होणार आहे ह्या तव्यामध्ये. अल्टिमेट तो आवाज आपण ऐकायला थांबलोय, त्याचा कीर करून जो येतो तो. तर सुरमईची तुम्ही साईज पाहू शकता इथे केवढी मोठी आहे, मस्त आहे एकदम. आणि त्याबरोबर तो बोंबीलचा पीस आहे का? ते काय बोंबील आणि ते प्रॉन्स आहेत. तर हा बोंबीलची साईज अगदी मोठी आहे. तर ताई हे तव्यावर जेव्हा टाकली त्याची ती कीर जी असते ती आपण फक्त ऐकायला थांबलोय. आ एक साईडला इथे चिकन खिमा होतोय, तिथे आंबोळी होते, तिथे आपण जी ट्राय केली ती कलेजी पाव, एक साईडला जवळा पाव आहे आणि तिथे फिशही आपण बघितली.
आणि आता सुरमईचा बोंबीलचा दुसरा पीस गेला एक, अजून एक. आणि सेम इथे महोत्सव किंवा कोकण जत्रेमध्ये आल्यावर कलेजी पाव खाल्ल्याशिवाय मी पण राहू नाही शकत. तर मॅडमनी आपल्याला कॉम्प्लिमेंटरी मोदक पण दिलाय याचबरोबर आणि अगदी अप्रतिम उत्तम छान मोदक आहे.
क्या ये क्या है? चिकन चीज कबाब ये और ये chicken kandi, chicken cutlet, chicken cheese roll. क्या प्राइस है? ये थर्टी फाइव है, विद पाव फोर्टी है, ये विद पाव थर्टी है और ये विद पाव फोर्टी और सिंगल पीस थर्टी।
जत्रेला येणार आणि काय खाणार नाही असं होणार नाही. सो आम्ही आमचं रेग्युलर मनीषाचं फेवरेट मंचुरियन घेतलेलं आहे इथे. आता मी दरवेळीसारखा विचार नाही कसा आहे करून, आणि it is tempting आणि अमेझिंग बघण्यामध्ये दिसतंय इथे. तर मित्रांनो, आता हा आहे आपला एंटरटेनमेंटवाला सेक्शन, जिथे आपले जे युज्युअल असतात, म्हणजे इथे तुम्हाला ती पायरेट शिप दिसते जी उंचपर्यंत वर जाते. इथे हे कप अँड सॉसरसारखं जे गोल गोल फिरतं मेरीगो राऊंड, आणि तो सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे आपलं जायंट व्हील.
एकदम रियल असली शो, असली प्रोग्राम.
तर अमेझिंग एकदम. आणि हा इथे दिसतोय तो मौत का कुआ आहे, मौत का कुआ.
टिकट ले लो, टिकट चालू हो रहा है मैम. आठ साल के बच्चे का टिकट नहीं है और जो बच्चा आठ साल से बड़ा है उनका टिकट लेकर चलिए.
हे पण एक नवीन आहे इथे.
हाँ, आ जाइए.
हे आपलं किड सेक्शन दिसतंय. तिकीट घेतली आहे मौत के कुएची, तर बघायला जाऊया आपण. इथे शो लगेच स्टार्ट होणार आहे आता, so let's go. Bike pickup घेते, तुम्ही पाहू शकता इथे. इथे गेम स्टार्ट झालाय, आपण पाहू शकता दोन बाईक्स असणार आहेत इथे सायमल्टेनियसली. आणि पब्लिक बघा, totally excited, completely excited everyone.
आणि आता दोन नाही तीन बाईक झाले, तर टोटल तीन बाईक्स फिरणार आहेत या मौतच्या कुव्यामध्ये.
तर मित्रांनो, दिसतं तेवढं हे सोपं नाही आहे, हा जोखमीचा एक खेळ आहे. तर तुम्ही ही बाईक पाहू शकता किती फास्टमध्ये फिरते या मौत क्या कुव्यामध्ये आणि किती रिस्क आहे तुम्ही ह्याच्यामध्ये पाहू शकता. पण हे जे स्टंटमॅन आहेत हे ट्रेंड स्टंटमॅन आहेत, तर त्यामुळे आपल्याला जसं दिसतंय त्या प्रकारे हे अगदी सोप्या पद्धतीने करतात असं आपल्याला वाटतंय, पण ह्याच्यामध्ये खूप रिस्क आहे. So please don't try this at home. तर आता एक बाईकवरनं मित्रांनो दोन आणि दोनवरनं तीन बाईक झालेत आणि तुम्ही पाहू शकता की रिस्क अजून वाढली आहे इथे. आणि हे जे स्टंटमॅन आहेत हे इतक्या स्पीडमध्ये ही बाईक चालवतात आणि आता पब्लिक तुम्ही पाहिलं असेल की पब्लिक इथे टिप म्हणून त्यांना अ, अ, काही दहा रुपयाची नोट, काही वीस रुपयाची, काही पन्नास रुपयाच्या नोटा तिथे अ, हातात घेऊन उभे आहेत. आणि हे स्टंटमॅन जे आहेत ते बाईक चालवताना इतक्या स्पीडमध्ये त्या नोट्स पब्लिकच्या हातामधून कलेक्ट करत आहेत. Ultimate risk, ultimate show.
खाली कर, खाली कर हात.
आणि जसं म्हणतात ना की all good things come to an end, तसंच हा शोही एक दहा पंधरा मिनिटानंतर एंड झाला. या शोची तिकीट फक्त पन्नास रुपये पर पर्सन होती and it was worth it. तर मित्रांनो, जर तुम्ही या Sahyadri महोत्सवला व्हिजिट करणार असाल तर हा शो नक्की पहा. Just appreciate the talent of these people. हे माझी तुम तुम्हाला नम्र विनंती आहे.
एक पान स्टॉल दिसतोय. त्यानंतर इथे आपल्या ज्या लहानपणीच्या आठवणी असतात म्हणजे बोर, चिंच, ती सर्व फळं समोर दिसत आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता क्रॉकरी आहे, सर्व चायना क्लेचे हे मटेरियल्स आहेत. इथे सर्व प्लेट्स ठेवले आहेत, तिथे बाउल्स आहेत समोर. आणि इथे सर्व वुडन आयटम्स आपल्याला दिसत आहेत, म्हणजे सर्व स्मॉल फर्निचर्स आहेत, डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत. तिथे तुम्ही पाहू शकता पिंजरे आहेत, ते पण डेकोरेटिव्ह आहेत. हे इथे फ्लावर वाज आपण पाहू शकतो, खूप व्हेरायटीज आहेत इथे तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर इथे परत अ, असे आपण जे सजावटीचे आयटम्स ठेवतो तसे आहेत.
हे पाहू शकता तुम्ही, हे सर्व डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत. मोस्ट प्रॉब्ली मला वाटतं हे लॅम्प आहे ज्याच्यामध्ये आपण दिवे ठेवतो आणि मग ते दिवे प्रज्वलित झाल्यानंतर मग अ, सगळीकडे ही लाईट पसरते आपल्या इथे. आणि हे वॉल हँगिंग्ज आहेत. अ, हा एक असा कोंबड्याचा आकार आहे, हा जिराफ आहे, हे इथे एक बायसन आहे. तर अ, अगदी सुंदर असं हे दिसतंय. म्हणजे जत्रेमध्ये युजली हे सर्व असं पाहायला नाही मिळत. मी इथे हे सर्व युनिक आयटम्स पाहतोय. इथे हे डिअर दिसत आहेत.
ते हा कसा वाटतो दादा?
एकदम अप्रतिम आहे, मस्त आहे. गणपतीची मूर्ती आहे ती, मस्त दिसते एकदम.
छान आहे ना? घेतली मी कालच, त्याला हे करून दिलेलं.
हा काय, मग आता काय अजून एक घेताय की?
हा. नाही, हीच घेतलं.
अच्छा, हीच घेताय तुम्ही.
पेंट करायला सांगितलेलं त्याला.
हा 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 दाखवा एक वेळ पुन्हा कसं पेंट करून दिसतंय आता. हा, अगदी सुंदर आहे. दहा रुपयामध्ये इथे आयटम्स दिसत आहेत. तर चला पाहूया काय काय. म्हणजे हे तर सर्व लेडीज आयटम्स आहेत. इथे तुम्हाला इयरिंग्ज, हेअर क्लिप्स आहेत, त्याबरोबर हेअर बँड्स आहेत, कीचेन्स आहेत, बिस्किट्स आयटम आहेत, पर्सेस आहेत इथे, लेडीज फुटवेअर आयटम्स आहेत. इथे three D full body massager chair आहे.
फुल बॉडी मसाज सौ रुपया दस मिनट, दस मिनट सौ रुपया.
सौ रुपये का दस मिनिट आहे.
बॉडी रिलैक्स दस मिनट, पचास रुपया दस मिनट.
ओके, टॅटूही तुम्ही इथे काढू शकता. तुम्ही पाहू शकता टॅटू काढणं चालू आहे. श्री समर्थ कोकण हॉटेल आहे इथे. तर इथे आपल्याला सर्व खाण्याचे पदार्थ दिसत आहेत. चिकन लॉलीपॉप्स आहेत इथे, फ्रेंच फ्राईज आहेत.
ऐसा नहीं दिखा होगा भाई साहब. हाँ, आज
आणि हे इथे गेम्स आहे जिथे आपण रिंग टाकून जिंकू शकतो, तसे वाले. रिंग डालो पैसा जीतो.
इसके बाद में कोई झील का कोई प्रोग्राम होगा अंदर में. लास्ट शो है आज का, गुड नाइट शो.
इथे आहे आपली शेगावची अस्सल कचोरी, फॉर्टी रुपीज दोन पीस. लेडीजची वीकनेस साडी सेक्शन पाहूया चला हे पण. क्या प्राइस है?
दादा, ये पाँच सौ रुपए की आएगी, ये नाइन हंड्रेड.
सब फाइव हंड्रेड ये वाली? क्या बोलते हैं इसको साड़ी को?
ये बांधनी पैटर्न है, ये कक्षा सिलाई.
ओके.
ये कितने का है?
तर या सर्व फाईव्ह हंड्रेडच्या साड्या आहेत. बांधणी पॅटर्न म्हणाले ना, बांधणी पॅटर्न आहे ही. आणि त्या दिसत आहेत ते सर्व नाईन हंड्रेडचे आहेत. किड सेक्शन वन्स अगेन. बरं झालं रुद्र नाहीये, नाहीतर रडला असता तो प्रत्येक वस्तू घ्यायला.
क्या प्राइस है? हंड्रेड.
सब हंड्रेड काय किचन?
ये भी किचन ही है रहेगा. ये कितने का है ये?
डेढ़ सौ, वन फिफ्टी.
टू फिफ्टी, थ्री हंड्रेड में.
कुठली? हा, ही वाली मस्त आहे ना लहान मुलांची. आणि सर्व आयटम्स वन ट्वेंटीला येते ते.
काय ते? तर हे लहानपणी आपण जे केलिडोस्कोप यूज करायचो, काचानी बनवलेलं किंवा मिरर्सनी बनवलेलं आणि त्याच्यामध्ये डिझाईन दिसायची, ते आहे हे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, हा सह्याद्री महोत्सवचा बॅनर आहे आणि हे त्यांचं त्यांच्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. तर चालू झालं आहे हा चार डिसेंबरला आणि संपणार आहे चार जानेवारीला. तर रोज काही ना काहीतरी इथे एक अ, नवीन असा शो असणार आहे किंवा अ, कार्यक्रम असणार आहे. तर अ, हे टाईम टेबल आहे ते नोट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला समजा, अरे गरबा नाईट्स पण आहे इथे, तर काही तुम्हाला इथे व्हिजिट करायचं असेल आणि हे सर्व पाहायचं असेल तर तुम्ही चार डिसेंबर ते चार जानेवारीपर्यंत संध्याकाळी सात ते दहापर्यंत येऊ शकता. आणि हे आहे Sahyadri Mahotsav. मित्रांनो, आपला सह्याद्री महोत्सवचा सफर इथेच संपत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, भटके परिंदे चॅनलला Subscribe करा, मित्रांबरोबर Share करा आणि कांदिवली चारकोपच्या सह्याद्री महोत्सवला नक्की भेट द्या. हा चार डिसेंबर ते चार जानेवारीपर्यंत आहे. तर मित्रांनो, नक्की सह्याद्री महोत्सवला व्हिजिट करा. टाटा, बाय.